मागच्या काही दिवसांपासून सोन्याच्या भावात सातत्यानं वाढ होताना दिसते. कोरोनाच्या आधी प्रतितोळा 43,000पर्यंत असलेला सोन्याचा भाव 94,000 रुपयांपर्यंत येऊन पोहोचलाय. लवकरच सोन्याचा हा दर 1 लाखांचा टप्पा पार करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. गुंतवणूकदारांचा कल सोन्याकडे इतका का वाढू लागलाय? सोनं इतकं वाढण्यामागचं नेमकं कारण काय, हे जाणून घेऊया आजच्या विशेष भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडी बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. सोनं हा तसा भारतीयांच्या जिव्हाळ्याचा विषय. सोन्यात गुंतवणूक करणं तसं नवीन नाही, मात्र मागच्या काही दिवसात सोन्यात गुंतवणूक करण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं पाहायला मिळतं. याला कारणीभूत ठरतंय आर्थिक आणि जागतिक पातळीवरचं अस्थिरतेचं वातावरण. कोरोनानंतरच्या काळात शेअर बाजाराकडे लोकांची पावलं मोठ्या प्रमाणात वळली. ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय, त्याचं गणित काय असतं यापैकी काही माहीत नव्हतं, अशांनी पण डिमेट खाती सुरू केली. दरम्यानच्या काळात शेअर मार्केट ही फुल स्विंगमध्ये गेलं, परंतु गेल्या काही दिवसात शेअर बाजार ही गटांगळ्या खाताना दिसतोय. आंतरराष्ट्रीय पातळीवरील अस्थिरता, ट्रम्प यांचे निर्णय याचाही शेअर बाजारावर परिणाम होत चाललाय. स्वाभाविकच लोकांच्या मनात शेअर मार्केटमधील गुंतवणुकीबाबत साशंकता निर्माण झाली. अशा अनिश्चिततेच्या काळात शेअर बाजारपेक्षा सोन्यात गुंतवणूक बरी या निष्कर्षापर्यंत ग्राहक आलेले दिसतात. त्यातूनच सोन्यातील गुंतवणूक आणि पर्यायाने सोन्याचे भाव वाढत चालल्याचं या क्षेत्रातील तज्ज्ञ सांगतात. सोन्याला झळाळी मिळण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ट्रम्प कार्ड. अमेरिकेच्या अध्यक्षपदावर आल्यापासूनच डोनाल्ड ट्रम्प यांनी वेगवेगळ्या निर्णयांचा सपाटाच लावलाय. भारतासह जगभरातील अनेक देशांवर त्यांनी भरमसाठ आयात कर लागू केलाय. निवडक देशांवर रेसिप्रोकल टेरिफ लागू करण्याची घोषणा त्यांनी केली. भारतावर तर 26% व्यापार कर लागू झाला असून चीनवर आपल्यापेक्षा जास्त म्हणजे 34% इतका कर लादण्यात आलाय. भारतासह अन्य देशांवर लावलं जाणार हे आयात शुल्क आणि कर या संपूर्ण जगावर परिणाम होत असल्याचं दिसतंय. त्यातूनच सोन्याचे भाव कडाडू लागल्याचं तज्ज्ञ मंडळींचं म्हणणं आहे. खरं तर लंडन बुलियन मार्केट हा जगातला आघाडीचा ट्रेडिंग प्लॅटफॉर्म असून तिथंच सोन्याचे भाव निश्चित होतात. बडे उद्योजक आणि खान उद्योजक या व्यवस्थेचा भाग असून युद्धजन्य स्थितीचाही यावर परिणाम होत असल्याचं म्हटलं जातं. जागतिक महासत्ता म्हणून आजही अमेरिकेकडेच पाहिलं जातं. त्यामुळे अमेरिकेचे अध्यक्ष काय म्हणतात, कोणती धोरणं राबवतात हे फार महत्त्वाचं असतं. अमेरिकेच्या छोट्या मोठ्या निर्णयाचाही जागतिक अर्थकारणावर परिणाम होत असतो. ट्रम्प यांनी आयात शुल्क वाढवण्यासह स्थलांतरणाबाबत घेतलेलं धोरण, वेगवेगळ्या देशांना दिलेल्या धमक्या यातून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसतं. अशा अस्थिर परिस्थितीत गुंतवणुकीचा सुरक्षित मार्ग म्हणून सोन्याला प्राधान्य देण्यात येते. मागच्या काही दिवसात अमेरिका आणि चीनमधील व्यापार युद्ध ही टिपेला पोहोचले. त्यातून कच्च्या मालाच्या किमती वाढू लागल्यात. स्वाभाविकच या गोंधळात सोन्याची चकाकी वाढली असल्याचं गुंतवणूक विषयक सल्लागारांचं मत आहे. याशिवाय बँकांमधले कमी व्याजदर आणि रिअल इस्टेट क्षेत्रातल्या आलेल्या मर्यादा याची कुठेतरी सोन्याचे भाव वाढवण्यास मदत होत असल्याचं दिसतं.
बांधकाम क्षेत्रात सध्या मागणीपेक्षा पुरवठा जास्त आहे. एकीकडे या क्षेत्राचं आकर्षण घटत असताना सुवर्ण क्षेत्राकडे मात्र लोकांचा कल वाढत असल्याचं दिसून येतं. एकूणच हा ट्रेंड पाहता पुढच्या टप्प्यात सोन्याचे भाव लाखाला भिडू शकतात असं बहुतांश तज्ज्ञांचं म्हणणं आहे. एप्रिल मे हा लग्न सराईचा काळ मानला जातो. भारतासारख्या देशात वर्षभरात कधीही सोनं खरेदी करणाऱ्या सुवर्णप्रेमींची कमी नाही. मात्र लग्न सराईत मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं. हे बघता सोन्याच्या खरेदीचा कलही कायम राहू शकतो. मुळात सोनं हा गुंतवणुकीसाठी सुरक्षित पर्याय म्हणून ओळखला जातो. त्यात जागतिक अस्थिरताही इतक्यात संपण्याची शक्यता दिसत नाही. हे बघता पुढचे दिवस सोन्याचेच राहण्याची चिन्ह अधिक दिसतात. तुम्हाला काय वाटतं, खरंच सोनं लाखाचा टप्पा पार करेल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.